नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. सहसंचालक लेखा आणि कोषागार विभाग पुणे विभाग यांच्या अंतर्गत भरतीची जाहिरात जी आहे कनिष्ठ लेखापाल पंच्याहत्तर जागांसाठीची भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. या भरती परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख असेल तीस जानेवारी दोन हजार पंचवीस. या भरती प्रक्रियेमध्ये पाहू शकता ही जी अर्ज करण्याची लिंक आहे लवकरच जारी केली जाईल आणि याद्वारे ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. तर या भरती प्रक्रियेमध्ये जो परीक्षेचा सिलेबस आहे आणि एक्झाम पॅटर्न कसा आहे याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सेशनमध्ये आपण विस्तारित माहिती पाहूयात की भरती परीक्षा जी आहे यामध्ये कोणकोणते विषय असणार आहेत, सिलेबस कसा असेल आणि एक्झाम पॅटर्न कशा पद्धतीचा असणार आहे विस्तारित पद्धतीने पाहूयात. तर भरती प्रक्रिया जी आहे यामध्ये पाहू शकता महत्त्वाचं म्हणजे परीक्षेचं स्वरूप जे आहे आणि दर्जा याबद्दलचा एक्झाम पॅटर्न कसा आहे. तर यामध्ये मराठी भाषा आहे, मराठी भाषा, इंग्रजी भाषा, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी असे चार सेक्शन, चार टॉपिक असणार आहेत. टी सी एसकडून ही कम भरती परीक्षा जी आहे घेतली जाणार आहे. टी सी एसकडून ऑनलाईन अर्ज प्रक्रिया एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू होणार आहे. तर यामध्ये मराठी भाषेचा जो दर्जा आहे उच्च माध्यमिक शालांत परीक्षा बारावीच्या समान असेल. इंग्रजीसुद्धा उच्च माध्यमिक शालांत परीक्षाच्या स म्हणजेच बारावीच्या दर्जाच्या समान असेल. यानंतर बाकी सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी हे दोन्ही सेक्शन जे आहेत हे टॉपिक यामध्ये पाहू शकता पदवी परीक्षेच्या दर्जाच्या समान असतील. प्रश्नांची संख्या एकूण पंचवीस प्रश्न प्रत्येक सेक्शनमध्ये आणि प्रत्येकी दोन गुण म्हणजेच पन्नास गुण एकूण त्या सेक्शनसाठी असतील. अशा एकूण दोनशे गुणांची ही परीक्षा असेल. परीक्षा कालावधी एकूण दोन तास म्हणजेच एकशे वीस मिनिटांचा असणार आहे. यामध्ये परीक्षा सुरू होण्याच्या विहित वेळेनंतर येणाऱ्या उमेदवारांना परीक्षा कक्षात प्रवेश दिला जाणार नाही, म्हणजेच एकशे वीस मिनिटांचा वेळ असेल, या अगोदर येणं आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर जाहिरातीत नमूद केलेल्या पदांसाठी एकूण दोनशे गुणांची परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेतली जाईल. विविध सत्रांमध्ये आयोजित केली जाणारी ही भरती परीक्षा यामध्ये नॉर्मलायझेशन जे आहे नॉर्मलायझेशन पद्धत वापरली जाईल. त्याचबरोबर बरोबर उमेदवारांना एकूण गुणांच्या पंचेचाळीस टक्के गुण जे आहे कमीत कमी हे मिळवणे आवश्यक असणार आहे, अनिवार्य असणार आहे. तर या पद्धतीने एक्झाम पॅटर्न आहे. आता परीक्षेचा सिलेबस पाहूयात की परीक्षेमध्ये काय काय विचारलं जाऊ शकतं. तर यामध्ये परीक्षेचा सिलेबस डिटेलमध्ये देण्यात आलेला आहे. मराठीमध्ये पाहू शकता मराठी व्याकरण जे आहे संपूर्ण मराठी व्याकरण, सर्वसामान्य शब्दसंग्रह आहेत, वाक्यरचना, व्याकरण आहे, म्हणी व वाक्प्रचार यांचा अर्थ आणि उपयोग आहे, उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे यावरचे प्रश्न विचारले जातील.
इंग्रजी जी आहे यामध्ये इंग्रजीमध्ये कॉमन वोकॅब्युलरी आहे, सेंटेन्स स्ट्रक्चर आहे, ग्रामर आहे, use of idiom and phrases and their meaning and compensation of message, म्हणजेच हे इंग्रजी व्याकरणमध्ये असेल. सामान्य ज्ञानमध्ये पाहू शकता विस्तारित सिलेबस, भारतीय संघराज्य व्यवस्था आहे, भारतीय राज्यघटना, स्थानिक स्वराज्य संस्था, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ आणि विधिमंडळ. यामध्ये डिटेलमध्ये घटना कशी तयार झाली, घटनेच्या प्रस्तावाने मागची भूमिका व तत्वे, घटनेची महत्त्वाची कलम, ठळक वैशिष्ट्य, केंद्र व राज्य संबंध, याचबरोबर नियमी निधमी, राज्य मूलभूत हक्क व कर्तव्य, राज्याच्या धोरणांची कर्तव्य, अधिकार व कार्य, राज्य विधिमंडळ, विधानसभा, विधान परिषद व त्यांचे सदस्य अधिकार, कार्य आहेत व कर्तव्य, विविध समित्या इत्यादी यावरचे प्रश्न या सेक्शनमध्ये असतील. यानंतर आगुण आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास यावरचे प्रश्न असतील. सामाजिक व आर्थिक जागृती एकोणीसशे पंच अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंतची महत्त्वाच्या व्यक्तींचे कार्य, समाजसुधारकांचे कार्य, स्वतंत्रपूर्ण भारतातील समाज सामाजिक जागृतीतील वर्तमानपत्रे विभागाचा परिणाम, स्वातंत्र्यपूर्व काळातील इतर समकालीन जे चळवळी आहेत, राष्ट्रीय चळवळी यावरचे प्रश्न यामध्ये विचारले जातील. यानंतर भारताचा आणि महाराष्ट्राचा भूगोल, तर यामध्ये पाहू शकता महाराष्ट्राचा व भारताचा प्राकृतिक भूगोल जो आहे, मुख्य प्राकृतिक विभा विभाग आहेत, यामध्ये हवामानशास्त्र आहे, पर्जन्यमान, तापमान, पर्जन्यातील विभागावर त्याचबरोबर बदल आहेत, नद्या, पर्वत, पठार, विविध भूरूपे, राजकीय विभाग आहेत, प्रशासकीय विभाग आहेत, नैसर्गिक संपत्ती, वने, खनिजे, मानवी व सामाजिक भूगोल, लोकसंख्या, लोकसंख्येचे स्थानांतर, त्यानंतर त्याचे उबग उगम आहे, सोर्स आहे. यानंतर या इष्टस्थानावरील जे प्रश्न आहेत, परिणाम, ग्रामीण आणि वस्त्या, तांडे, त्याचबरोबर झोपडपट्ट्या व त्यांचे प्रश्न यामध्ये प्रश्न विचारले जातील. यानंतर पर्यावरण, पर्यावरण सेक्शनमध्ये पाहू शकता मानवी विकास व पर्यावरण, एक पूरक विकास, नैसर्गिक साधनसंपत्तीचे संधारण, विशेषतः जलसंधारण, विविध प्रकारचे प्रदूषण, पर्यावरणीय आपत्ती, पर्यावरण संवर्धनात कार्यरत असलेल्या राज्य, राष्ट्र, जागतिक पातळीवरील संघटना इत्यादीवरचे प्रश्न यामध्ये असतील. यानंतर सामान्य विज्ञान आणि तंत्रज्ञान यामध्ये पाहू शकता भौतिकशास्त्र आहे, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, दूरसंवेदन, हवाई व ड्रोन छायाचित्रीकरण, त्याचबरोबर भौगोलिक माहिती आणि प्रणाली व त्यांचे उपाययोजन आहे, माहिती व संप्रेषण तंत्रज्ञान यावरचे प्रश्न. यानंतर पाहू शकता अर्थव्यवस्था, सामान्य ज्ञान हा जो सेक्शन आहे डिटेलमध्ये देण्यात आलेला आहे. विस्तारित प्रश्न जे आहेत यामध्ये पंचवीस प्रश्न विचारले जाणार आहेत. यामध्ये अर्थव्यवस्था, नियोजन, विकासविषयक अर्थशास्त्र यामध्ये पाहू शकता. समप्रलक्षी अर्थशास्त्र आहे, समप्रलक्षी अर्थशास्त्र, वृद्धी आणि विकास, सार्वजनिक वित्त, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय व्यापार आणि आंतरराष्ट्रीय भांडवल आहे. भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये पाहू शकता भारतीय अर्थव्यवस्था, ग्रामीण अर्थव्यवस्थेची आव्हाने आणि आर्थिक सुधारणा, भारतीय शेती व ग्रामीण विकास, सहकार, याचबरोबर मौद्रिक व वित्तीय क्षेत्रे. यानंतर पाहू शकता इथे सार्वजनिक वित्त आणि वित्तीय संस्था, उद्योग व संव संवाद क्षेत्र आहे यामध्ये. त्यानंतर पायाभूत सुविधा विकास, आंतरराष्ट्रीय व्यापार आणि भांडवल आणि महाराष्ट्राची अर्थव्यवस्था यावरचे प्रश्न. त्याचबरोबर चालू घडामोडी आहेत जागतिक तसेच महाराष्ट्रातील जे भारतातील चालू घडामोडी आहेत यावरचे प्रश्न. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच हे महत्त्वाचं आहे. अजून नवीन सेक्शन यामध्ये अपडेट करण्यात आलेला आहे आर टी आय. तर आर टी आयवरचे प्रश्नसुद्धा एक ते दोन प्रश्न या सेक्शनमध्ये विचारले जातात आर टी आय दोन हजार पाचबद्दल. यानंतर पाहू शकता चौथा जो सेक्शन आहे बुद्धिमापन चाचणी, गणित आणि बुद्धिमापन, अंकगणित आणि रिझनिंगसाठी यामध्ये सामान्य बुद्धिमापन व आकलन आहे. उमेदवार किती लवकर अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठीचे प्रश्न म्हणजे नातेसंबंध आहे, त्याचबरोबर काळ आणि वेग आहे, ट्रेन आणि त्याचबरोबर अंतर आहे, लांबी आहे, अशा पद्धतीचे प्रश्न यामध्ये विचारले जातात. म्हणजे त्याचबरोबर इथं कोडिंग डिकोडिंगसुद्धा असते, वेन डायग्राम अशा पद्धतीचे प्रश्न रिझनिंगमध्ये विचारले जातात. तर रिझनिंगचे सिलेबसनुसार टी सी एसचा जो पॅटर्न आहे त्या पद्धतीचे प्रश्न यामध्ये विचारले जातात. यानंतर पाहू शकता दुसरा सेक्शन यामध्ये अंकगणितमध्ये सांख्यिकी, बेरीज आहे, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश पूर्णांक, टक्केवारी, नंबर सिस्टीम असते, नंबर सिस्टीमवरचे नंबर सिरीज आहे यावरचे प्रश्न यामध्ये विचारले जातात. या पद्धतीने पूर्ण डिटेल जो आहे एक्झाम पॅटर्न आणि सिलेबस असणार आहे या भरती परीक्षेसाठीचा. आता महत्त्वाची माहिती, या भरती परीक्षेसाठीचा जो तुम्ही अर्ज करताय, अर्ज प्रक्रिया एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे. त्या भरती परीक्षेसाठी अर्ज करताना महत्त्वाचे काय काय डॉक्युमेंट लागणार आहेत हे सुद्धा तुम्हाला चेक करणं आवश्यक आहे की कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला जे आहे तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे अर्ज करताना, याबद्दलची माहितीसुद्धा याबद्दल डिटेलमध्ये देण्यात आलेली आहे. जी जाहिरात आहे या जाहिरातीमध्ये ऑनलाईन अर्ज एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहेत. कनिष्ठ लेखापाल या पदासाठीचे अर्ज करण्याची प्रोसेस जी आहे याबद्दलसुद्धा विस्तारित माहिती, परीक्षा केंद्र आहे, छायाचित्र अपलोड आहे, कशा पद्धतीने करायचं आहे याबद्दलची माहितीसुद्धा दर्शवण्यात आलेली आहे. याचबरोबर पाहू शकता महत्त्वाचे डॉक्युमेंट एस एस सी अथवा तत्सम शैक्षणिक अर्हताचा पुरावा जो आहे, वयाचा पुरावा आहे, जन्माचा पुरावा, शैक्षणिक अर्हता इत्यादीचा पुरावा, यानंतर टंकलेखन प्रमाणपत्र, M S C I T अथवा समकक्ष प्रमाणपत्र आहे. राखीव प्रवर्गातील उमेदवारांचे संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याचा पुरावा आहे. नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र, माजी सैनिक, दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा आहे. खेळाडू, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन याचं सर्टिफिकेट असल्यास, विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाल्याचा पुरावा, गॅजेट, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, डोमिसिल. यानंतर मराठी भाषेचे ज्ञान असण्याचा पुरावा आवश्यक आहे. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र. आता अशा पद्धतीने हे सगळे डॉक्युमेंट्स जे आहेत तुम्हाला अपलोड करावे लागणार आहेत अर्ज करताना. टी सी एस पॅटर्ननुसार हे भरती परीक्षेसाठी जो सिलेबस आहे आणि एक्झाम पॅटर्न अशा पद्धतीने असणार आहे. तयारी करण्यासाठी तुम्ही जर या पदासाठी अर्ज करत आहात तर शैक्षणिक पात्रता चेक करून त्या पद्धतीने या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. या भरती प्रक्रिये सं संदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.